कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप सारे मजेत असाल. तर इथे मी रेडी झाली आहे आणि आज मी घातलं आहे पिंक पिंक पिंक. हा यार, हे पिंक घातलं आहे, कसं दिसतं बघा थोडं. समोरून येऊ नाही दाखवू शकत. आता आम्ही निघायचे म्हणून तयारी झाली आहे आणि सागरंडे गेले त्रिमूर्तीत गाडीचं टायर बदलायला. <laughs> अंदाज झाला ना. आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता सगळे सगळे भांडे भांडे पडले. मी काही आवरणार नाही, मी आज कंटाळून गेली सगळ्या गोष्टी. आणि माई पण तयार झाली आहे, छान दिसते ना? असं बिलकुल नाही आहे माई, एकदा गंदी गंदी दिसते ना हो. हां, आता आईला घ्यायला जायचं, त्याच्या पहिले सगळे ब्लाऊज आणि ते भरून घेते, द्यायचे. पाणी प्यायते. लाईट ऑफ करून दिले.
घरून निघून पुढं आलो आहे आम्ही आणि इथे स्टेट बँकेजवळ म्हणजे माऊलीच्या अगोदर पेट्रोल पंपाच्या इथे थांबलो होतो आम्ही, कारण की आम्ही घेत होतो केक दादासाठी आणि आम्ही गाडीतच बसलेलो होतो, सागरंडे घ्यायला गेलेले होते. आणि तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक ऐकताय, गाणं ऐकताय, ते FMवर चालू होतं. तिथून आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून घेण्यासाठी, कारण गाडी क्लीन वगैरे केली पण पेट्रोल टाकेल नव्हतं. पेट्रोल टाकून घेतो आहे आम्ही इथे. आणि पेट्रोल टाकून झाल्यानंतर आता चाललो आहे आम्ही सोनी मावशीकडे, कारण की मम्मी तिथेच होती एक्झॅक्ट माऊलीनांच्या मागेच. इथून आम्ही परत पुढं जाऊन टर्न मारू आणि मावशीकडे आलो. तुम्ही बघू शकता अंधार होता खूप आणि मम्मी आणि मावशी गप्पा मारत होते. तिथून मम्मीला घेतलं आणि निघालो आणि आम्ही हायवेने आलो आणि आम्ही आता चाललो आहे द्वारकेला आईला सोडवायला. द्वारकेवर पोचल्यानंतर बघू शकता तुम्ही आई आणि सागर दोघं ॲपल घेत आहे आणि मी आणि पोरी गाडीतच बसलेलो होतो आणि ते ॲपल वगैरे घेत होते तोपर्यंत आम्ही शांततेत बसलेलो होतो. तिथून आम्ही पोचलो दादाच्या घरी आणि हा आमचा आहे बर्थडे केक.
तर केक कसा वाटला मला नक्की सांगा. आणि इथे माही आणि सगळ्यांची मस्ती चालू आहे, तुम्ही बघू शकता. पिल्लू उठलाय तसं सागर आणि त्यांच्याकडंच बसलाय आणि खूप छान वाटतंय दोघांची जोडी. आणि त्याच्यात माही पण आमची. इथे मी ओवाळून घेते दादाला आणि दादाला ओवाळून घेते म्हणजे औक्षण करून घेते. लगेच अश्विनी करून घेते, कारण की ऑलरेडी आम्हाला खूप वेळ झाला आता यायला, कामं असल्यामुळे वेळ होऊन गेला. आणि ह्यावेळेसही वेळ झाल्यामुळे मला नेहमीसारखं ऐकावं लागलं की तू दरवेळेस लेट करते. खरंच ते लेट होऊन जातं माझं. इथे सईने पण करून घेतलं आहे, कारण की आमचे घरं पण जवळजवळ नाही आहे, फार लांब आहे आम्ही, एक इकडे ते एक तिकडे. आणि सानूने पाक एवढा मोठा टीका लावला दादाला आणि तो बी तिरपा. आणि जेव्हा आम्ही औक्षण करायचो ना दरवेळेस, दादा मोठा टीका लावला का लय बोलायचं, आणि आता सानूने केलाय तर तिला बोलू बी नाही शकत असं झालंय. आणि माईने पण केलंय मामासोबत आणि फोटो पण काढले. इथे हॅपी बर्थडे दादा, आम्ही सॉन्ग गायलं. तर माझ्याकडनं परत एकदा तुला हॅपी बर्थडे दादा, असंच आयुष्यभर आनंदी राहा, सुखी राहा. सागराने ते पिल्लूला काही सोडत नाही, पिल्लू काही सागराने त्यांना सोडत नाही. केक खाऊ घालायला पण सोबतच येते दोघंजणं. आणि पिल्लूला वाटतं मला का नाही देत, तुम्ही सगळे खातात. इथे सगळ्या पोरांनी पण दादाला केक खाऊ घातला बर्थडेचा. आणि सानूने दादाचे गाल रंगवून दिले केकने. दरवेळेस दादा सगळ्यांचे रंगवतो, तर ह्यावेळेस त्याचे रंगवले गेले. आणि इथे मी पण केक खाऊ घातला दादाला. आणि आम्ही बाहेर आलो आहे आता हॉटेलमध्ये, कारण की आमचा स्वयंपाक रेडी नव्हता आणि मी let येणार होती, त्यामुळे मी सांगितलेलं नव्हतं, मी let सांगितलं. तर दादा काठियावाडला त्यांच्याच इथे जवळ असलेल्या हॉटेलमध्ये आले. सगळ्यांनी थोडं थोडं जेवण केलं, एन्जॉय केलं. आजचा व्हिडिओ जर आवडला असला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.